सगळ्यात अगोदर तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या महा मराठवाड्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या दैनिक सूर्योदयाचा वर्धापन दिन होता त्या दैनिकालाही खूप खूप शुभेच्छा देतो असं काही आणखीन ठरलेलं नाहीये की मार्ग दिल्लीचा कुठला काय मात्र काठी कार्यक्रम जेंगे होणार देशातले सगळे मराठे एकत्र येऊन आम्ही एका जागेवरती भेटतोय वर्षे वर्ष दहा दहा वर्ष शतक गेले काही पिढ्या झाल्या जवळपास शंभर शंभर पन्नास पन्नास वर्ष झाले आमच्या घाटी भीती नाही आहेत आम्ही भाऊबंद येत परंतु आपण देशातले कुठंतरी एक दिवस आपल्या छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य उभा केलं त्या स्वराज्याचा झेंडा आत्य पार रवला आपण प्रत्यक्ष बघितलं पण पाहिजे आपल्या राजाने ज्या ज्या भूमीवरती पाय ठेवला ते आणण्यापासून मुक्त झाली दिल्लीवरती ध्वज फडकवला आपण गेलं पाहिजे काय मागणी नसणारे मोर्चा नाही असलं काय नाहीये आनंदाचा एक सोहळा गाठी भेटीचा अधिवेशन म्हणून देशव्यापी दिल्लीला घेतोय तारीख ठरली नाही रूट आणखीन ठरला नाही मुंबई मुंबई मुंबईमध्ये रंग टाकण्याचा एक प्रकार समोर आलेला आहे नाही असलं काही करायला नाही पाहिजे कारण शेवटी प्रत्येकाचं काम असतले माते फिरू कुणी असेल त्याने टाकलं असेल पोलीस कारवाई तर नक्कीच करतील पण अशा घटनेचा खरच मनापासून निषेध आहे ग्रहमंत्री त्याच्यात नाही राजकारण करायला पाहिजे मग निघून गेले म्हणल्यावर हे शब्द खूप अवघड झाला की राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री तुम्ही आणि ज्यांनी हिंदुत्व टिकून धरलं त्या काळात या काळात आवश्यकता होती त्यांच्याच धर्मपत्नी त्यांना जर असं विटंबना होती त्याच्यात राजकारण काय समज नाही पाहिजे जे माणूसच हयात नाहीये त्या माणसाच्या बद्दल असे आकाशाची भूमिका नाही वागायला पाहिजे पण त्यांचा काय विश्वासन मला नाही माहिती पण जे मला वाटलं ते मी सांगितलं की जबाबदार माणूस आणि अशी विटंबना होणार असली तर कडक कारवाईची त्यांनी मागणी करणार कोणचं दिल असतं मी आता कोणाने सांगितलं ना शिंदे समितीच्या नोंदी सापडलेल्या दिल्यात का गॅजेटच्या माध्यमातून दिले शिंदे समितीच्या माध्यमातून दिलेलं जरी असलं तरी मी उद्या समजून घेऊन व्यवस्थित बरोबर करणार आणि गॅजेटच्या प्रमाणे जरी दिले असलं तरीही परवाच्याला मी बरोबर करणार मी समाजाला बरोबर सांगतो काय सांगायचं आणि त्या पद्धतीनं काम परवापासून पुन्हा सुरुवात उद्घाटन देखील दिल्ली जायला सोपं झालं ना पण राहणार आहे काय मधूनच पुन्हा असंच नुसते उद्घाटन तिसरं उद्घाटन दिसतंय एकदा आज तिकट एकदा बिडात झालं आता आणखी खुर्शी होते असे कायम सुरू करा ती एकदा काय ते नाही का एखाद्या माणसाला ढोस दिल्यासारखा उलशिक थोडा थोड्या टाइम आणि थोड्या टाइम एकदा जाणकावान रेल्वेचा त्या त्याकडीला परळी ते मुंबई दिल्ली असं बरं झालं पण जवळ आली आपल्याला दिल्ली जायला सोपं होईल अजित पवार असं म्हणा की आज मोफत रेल्वे आहे उद्यापासून तिकीट काढा बीडकरांचं काही खरं नाही तुम्ही हे बीडचं बोलून सत्र आहे सत्र अशा पद्धतीनं बोललं कुत्रा रे आता बोललं आम्हाला माहिती वाटत आम्हाला माहिती कोणाच्या चिडीत हात घालते तस आम्हाला माहितीच येते कसा ढाणे सोडायचे नाही ते म्हणजे आम्ही का फुकटे जाऊन येत का फुकट जातो का रेल्वेने कुठे बी आजचे दिवस फुकट आहे ना आम्हाला चांगलं माहिती आहे लाडक्या बहिणीसारखं तुमचं पहिले दिवशी फुकटच असतं दुसरे इतका फुटा खाली जा आम्हाला चांगलं माहिती आहे तुम्ही राजकारणी किती नमुने पाहिजे सगळ्या पाचशे नाही सगळेच नमुने सारखे लाडकी बहिणी नाही मतदान घेऊन नाही लावलं मतदान झालं की म्हणले तू नी कशात बसाना तू लाडकी बहिणच नाही तू सावतर बहिणच आहे त्याच नाही नमुने आता लाडकी बहिण काच कदा ना पैसे घेऊन काच कदा ना आता डबल नीट यांना नीटच करावं लागतं हे नादे लावायला एवढे माहीर आहे ती लाडकी बहीणांते ना आता काही शेतकऱ्यांमध्ये द्यायची वेळ आली तर ते देणार नाहीत लवकर शेतकरी आता इतका भयानक परिस्थितीतून चाललाय त्यांना सरसकट मध्ये त्याची गरज आहे घर गेलेत जनावर गेलेत त्यांचं शेतातलं सगळा माल होऊन गेलाय कांदे होऊन गेलेत सोयाबीन होऊन गेली ते बाजऱ्या काढल्यावर ते झाकून ठुलते सगळे ते पूर्ण वाहून हो गेले म्हणजे याच्याकडे आता लक्ष देणं सरकारची खूप मोठी जबाबदारी घराबद्दल बोलले म्हणजे आता आला आहात काय सल्ला देईल पालकमंत्री अजित पवारांना काय असतं बरं का शेजाऱ्याचे संस्कार जसे असतील तसं असत शेजारी काय सांगतोय ते का सारखं सारखं ते डोक्यात मग ते गंजत डोकं शेवटी टोळी टोळीच्या आजूबाजूला राहणं ते होतं एखाद्या त्यांची चुकून ते एखाद्या होत पाय घसरतो टोळी पण मी बीडकर म्हणूनच नाही राज्यातल्या कोणाबद्दलच असं बोलायला नाही पाहिजे ते होत आता जशी संगत तसा गुण